वाघ आणि सिंह बघायला गेलो, पण पावसानेच हल्ला केला. आणि पाच फण्याच्या नागाचं तर काय सांगू. मामाच्या मुला मुली सोबत आज मी आलो आपल्या शहरातल्या Siddharth Garden ला. वेळ कमी होता म्हणून आम्ही सरळ गेलो प्राणी संग्रहालयात प्राणी बघायला. पण तेवढं जोरदार पाऊस सुरू झाला आणि आम्ही तिकीट पण काढून घेतलं. 5 वाजता प्राणी संग्रहालय बंद होतं आणि 4:30 वाजले होते, म्हणून विचार केला असंच जर पाऊस चालू असला तर गेले तिकीटचे पैसे वाया. मग थोडा पाऊस कमी झाला आणि आम्ही गर्दीमधून निघालो प्राणी बघायला. या दोघांना जास्तच घाई झालती म्हणून पळतच गेले. थोडं मध्ये गेलो आणि परत पाऊस सुरू झाला, पण आता आम्ही प्राणी पाहिल्याशिवाय जाणार नव्हतो. सगळ्यात आधी आम्हाला हा लांडगा दिसला आणि मग हे माकडं. या माकडाचं नाव आपल्या भाषेत काय आहे ते तुम्ही कमेंट करून सांगा. मग हे अस्वल दिसलं, एकाच ठिकाणी चकरा मारत होतं, जेवणाची वाट बघत असेल वाटतं. आणि तो पाच फण्याचा नाग आहे, जिची गोष्ट आजी आजोबा लहानपणी सांगायचे. खूप वेळेस या गार्डन मध्ये आलो, पण आज फर्स्ट टाइम हे मगर फिरताना दिसलं. साप तर खूप होते, जसा हा अजगर आणि सगळ्यात डेंजर घोणस साप. पण एक कासव एकदम आरामात पार्टी करत होते, कारण त्यांना माहितच नाही त्यांच्या शेजारी किती डेंजर माणूस राहतो. तर मग आम्ही गेलो लेजंड लोकाकडे, म्हणजेच वाघ फॅमिलीकडे. इथे दोन वाघ होते, पण मला हा एक पांढरा वाघच आवडतो, कारण खूप मोठा आहे तो. त्यानंतर जंगलच्या राजाची एवढ्या जवळून भेट झाली की काय सांगू. राजाचा इव्हनिंग वॉक चालू होता, कारण म्हातारपणी शरीर फिट ठेवायचं आहे म्हणून. मग गौतम बुद्धाच्या मूर्तीपाशी फोटो काढून निघालो घरी. व्हिडिओ तर तुम्हाला आवडलाच असेल, त्यामुळे लाईक करा, फॉलो करा. भेटूया उद्या. जय महाराष्ट्र.